काय नवनाथ भाऊ, काय चाललंय?
बोली जात्या. काय नाही बघ, बसलोय निवांत आज.
हा हा, बर.
हा सर की अलीकडला का लाजायला लागलाय का?
आहे की लागा, आहे काय
हाय हा?
काय चाललंय?
मावा खावा की.
अरे काय मावा खाते लागा, काय अवघड आहे बघा तुझं लागा.
का?
मावा खाते, दारू पिते, गुटखा खाते लागा, दाता हाय ते राहिली ते सळली तू जबड.
अरे दोन्ही पडल्यात माझी, ही एका दोन्ही बी पडल्या ते. हा मग
हे कशाला खातोय लागा हे असलं? हा, तुला काय अक्कल विक्कल कधी येईल लागा?
सवय लागल्या, काय करायचंय?
सवय लागली, कसली सवय लागली असली घाणपड?
हा हा, मग
हा काय लागा, गुडघ गेलं हे गेलं म्हणतोयस
हा? आता काय झालंय, आता सगळं आता चाळीस क्रॉस झालंय.
ना.
हा आता कसं आता चाळीस झाले क्रॉस.
बर,
हा कंबारट दुखते, गुडघं दुखते, कुठं पिंढऱ्या दुखत्यात, कवा पाय लांब झाला जवळ येत नाही, ओढून घ्यायला लागतोय असा. हा मग
लगा जरा गुडघ्यावर जरा ताण कमी करायचा जरा आता.
आता कसलं ताण कमी करायचं असतं आपलं?
मग काय बाकीचं गुडघ्यावर जी भार असते ती कमी करायचा.
हा अ पाहिलं हो आपा बोला की.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
व्यास कसा आहे, कसा आहे हो?
अरे आप्या, हे काय म्हणतो गुडघं दुखा लागलं, चाळीस वय झालं,
काय अरे मग संध्याकाळ जरा जरा
काय लागा हे आता ही हा?
गुडघ्यावर ताण देत जाऊ नको लय.
संध्याकाळचा त्रास कमी करायचा जरा.
ही डेली आपलं काय म्हणतात ना, काय
अरे आता वय झालं आपलं चाळीसच्या पुढं.
त्याला काय इंग्लिश मध्ये काय म्हणतात हो?
हा
काय
अरे काय येत नाही जात नाही हो इंग्लिश मध्ये म्हणायचं.
नाही, डेली डोस डोस.
हा डेली डोस द्यायला लागलाय,
जा डोस
हा बरं, आज मावा तर खाऊ
शहाणा झालाय चांगला.
खात बस. ए आप्पा, मी
का?
हा हा का
जातो आता.
का
अरे काय मला का माहित का तुमच्या असल्या वाळल्या गप्पा ऐकून का उपयोग आहे मला?
काय झालंय, विषय काय चाललाय तुमचा?
अरे काय इकडं मावं खाते, गुटखं खाते
बर.
पण सवय लागल्या म्हणल्यावर हा.
हा
आणि अंग दुखते म्हणते, गुडघं दुखते, कंबर दुखते.
अरे काय त्या व्यसनाच्या आधी आहारी गेलाय माणूस, त्याच्या का नादा लागलाय का? चला आपलं आपलं बघ, काय तुम्हाला मका पेरा जायचं, जाऊ का मी?
अरे काय करू, काय करते?
ए जाशील का मका पे? मी मका मका महत्वाचा आहे का मित्र महत्वाचा आहे?
अरे त्याला मावा,
अरे मी तर मस्त गारव्यासारखा आहे, पण काय करायचं?
हा मग मग गार गारवादी तू का नाही?
हा? हा, कशाचं कारवाई द्यायचं आणि काय करायचंय?
मग
अरे काय ही कंबर दुखते म्हणतोय, पोट दुखते म्हणते, गुडघं दुखते ते, आणि पचन होत नाही आणि खालनं सोडत बसते माणसा देखत नाही.
हा गुडघं दुखते तर. हा अरे सकाळ आवाज का सारखा असते, ह्याला सांगतोय बरं, मावा कमी कर बाबा, मावा कमी.
अति नैसर्गिक आहे.
अहो, हातात मावा आहेत बघ, अहो, ह्याच्या हातात मावा आहेत बघ.
बाद झाली लागा.
दिवसभर मावाच खात बसतोय का, जेवतो बिवतोय का नाही?
ती नैसर्गिक आल्यावर कसा ती कसा देवाचा पवा कवा बी येते
वाजवा.
वाजवा.
हवा.
हा, हे खरं आहे तुझं.
हा?
हे करा, हे करा, हे करा.
देवाचा पवा कवा कवा बी येते हवा असा आहे.
हा
हा.
अरे त्याला बी एक टाइम टेबल आहे रे, माणसात बसल्यावर असं करायला नसतं रे.
मग त्या आणि ते आल्यावर का असं दाबून धराय असं, मग असं कवा तर असं बसाय
जायचं उठून.
असा आवाज आहे.
करायचं असं.
हा.
काय काय माणूस बाजाड आहे रे लगा.
मग हा?
चांगलं जरा शिकी जरा. जातो मी आहे तुमच्या नादाला लागून मी येडवाई, मला काम आहे ते.
काय लागा हे आता आम्ही हा?
बघा इकडे, मी मी पण जातो मका पेरायला.
ए मला बी जायचं आहे.
अरे पण ते
ए असं कर की गाडी दे की जरा.
हा? नाही गाडी त्याला नाही बा.
अरे त्या नाही, अर्धी गाडी.
नाही नाही ए, नाही त्याला नाही, गाडी त्याला नाही,
ए थांबा थांबा, तिकडे तोंड करून कुठं बोलायला लागला.
थांब.
गाडी त्याला नाही.
दोन मिनिटं थांबा.
आता मी उभा. अरे रवळत भाऊ, आता जातो आता, काय बाद झाले गप्पा, मला काम आहे ते.
हा. हम्म.
काय मग गाडी जरा दे की जरा गाडी.
नाही नाही बा, गाडी नाही, गाडी त्याला नाही बाबा. माझं मलाच क- क- कसं खर्च करायचं कळना. माव्याला आणि दारूला कुठनं आणायचे पैसे रोजचं? हा, तीन तीन वेळा कसं होतंय, लोकांना तोंड चोळायला लागते तेव्हा मला पैसे भेटते रे.
अरे असं करतो की,
असे कसे पैसे नाहीत आमच्याकडं.
बरं आता असं, बरं असं करतो की पाणी टाकतोय गाडीत.
हा हा. पाणी तुझ्या बाण पाणी टाकलं तू गाडीत?
का
पाण्यावर गाडी चालते का?
चालते की?
हा कस- होय, म्हणजे इंजन माझं बात करून टाकत्या.
होय. मग बर राहू दे बाबा, चार चाकी तर ती तुझी.
ए अजिबात नाही, ती मागू बी नको. म्हातारे मला फुकारणे ना हानल.
अरे टाकतोय राखेल त्यात जरा, राखेल टाकतो की.
हा राखेल टाकतो का अजून काय टाकतो ती के- केरोसिन?
मग टाकतो की.
हा नाही बाबा, अजिबात नाही.
का का होते मग काय होते काय तुझ्या गाडीला?
ए देत नसतो, दे देत नसतो बा. मग इंजन खराब झाल्यावर काय शोरूमला नेऊन लावू का तिकडं?
आत्ता करेक्ट बोललास तू बघ.
मग
काय बोलला? करेक्ट बोलला. कसं काय इंजि गाडी खराब झाली तर शोरूमला नेऊन बदलू शकतोय.
हा हा
ही मावा गुटखा दारू जी पितोय आणि शरीराची वाटोळ होते, खराब होते शरीर, ही काय बदलू शकतोय का आपण?
हा हा. नाही नाही, खरं बोलला मित्राला का, खरं आहे.
आ मग तुला कधी कळायचं या गोष्टी?
बर तू बोलला, आजपासून ही मावा बंद,
बांध तर बांध.
मावा बंद, कळलं?
हा बर.
दारू बंद, तंबाखू बंद, काय खायचं नाही, काय नाही, कळलं?
हा एक मिनिट, एक मिनिट आता.
हां
आजपासून मावा बंद, दारू बंद, तंबाखू बंद, सगळं बंद, कळलं?
बर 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 बर.
टकाटक मध्ये राहायचं आपण, कळलं?
हा हा.
तेरी मेरी यारी.
दुनिया दारे.
हा
बर. अरे वा वा, मला ही तुझी गोष्ट लई आवडली बरं का.
हा.
तू अजून तुझं आता गुडघं दुखणार नाही, पोट दुखणार नाही, कंबर दुखणार नाही, दात दुखणार नाही.
नाही तू सांगितलं मला पटले.
काय तू अजून दहा वर्ष आयुष्य जगणार, दहा वर्ष.
हा हा. ती दहा जगू, पाच जगू, दोन जगू, एक जगू.
ए अरे तुझं दुखणंच बंद झालं रे बाबा.
अ, हा.
हे काय दुख.
लय भारी होईल जोगलायचा, लय आपला मोठा नवस झाला आता इथं.
बास बास रे माझ्या मागा.
हा
चाल गुड मॅड.
हा. ए, एक्झॅक्ट.
हां.
हे बघ नवनाथ भाऊ, तुझी गाडी बिडी काय मला नको, माझ्याकडे बी गाडी आहे त्या.
हा हा. अरे नाही की रे भाव.
आता फक्त तुला हे सुधारायचं होतं, तुला हे दाखवून द्यायचं होतं व्यसनं काय असतात आणि त्याच्या शरीरावर इफेक्ट काय होतात, परिणाम काय होतात, म्हणून तुला मी गाडी मागितली, बाकी काय नाही.
हा हा हा.
फक्त आनंदात जग बस, एवढी इच्छा आहे माझी.
बर बर, चालतंय. चला, जय जय श्रीराम.
ओके.